लोणंद जंक्शनवर अमृत भारत योजनेच्या माध्यमातून विविध विकास कामांचा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते शुभारंभ. लोणंद रेल्वे स्टेशनचे रुपडे पालटणार. सोमवार दिनांक सव्वीस रोजी लोणंद जंक्शनवर अमृत भारत योजनेच्या माध्यमातून होणाऱ्या तसेच विविध विकास कामांचा शुभारंभ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते दुपारी बारा वाजता संपन्न झाला. एकाच वेळी देशातील पाचशे पंचेचाळीस रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास तसेच एक हजार पाचशे रोड ओव्हरब्रिज, अंडरपास मार्गाचा भूमिपूजन समारंभ तसेच अनेक विकास कामांचा शुभारंभ, लोकार्पण पंतप्रधानजी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संपन्न झाले. लोणंद रेल्वे जंक्शन ही अमृत भारत योजनेअंतर्गत येत असून लोणंद जंक्शनवरही या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. भव्य सभामंडप व एल ई डी स्क्रीनवर पंतप्रधानांचे भाषण ऐकवण्यात आले. तत्पूर्वी मंचावर लोणंदमधील शाळेतील मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, नगराध्यक्षा सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, स्टेशन मास्तर आर एम रामटेके, नगरसेवक प्रवासी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश हेब्बारा, कार्याध्यक्ष प्रदीप क्षीरसागर, प्राजित परदेशी, लोणंद स्टेशन सल्लागार सदस्य हर्षवर्धन शेळके पाटील, राजश्री शेळके, निखिल काळे, संदीप शेळके, आझम आतार, नगरसेवक सागर शेळके, प्रवासी नागरिक व विविध शाळेतील विद्यार्थी व शिक्षक व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
चाहे कितना भी क्यों न हो,
लोणंद रेल्वे स्टेशनचे रुपडे पालटणार असून सध्या लोणंद रेल्वे स्टेशनच्या नूतनीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच लोणंद जंक्शन रेल्वे स्टेशन लोणंदकरांना नव्या रूपात पाहावयास मिळणार आहे. यामध्ये मुख्य प्रवेशद्वार, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, त्यानंतर गार्डन आणि मग मुख्य रेल्वे स्टेशनची भव्य इमारत याचा समावेश असून या इमारतीमध्ये वेटिंग रूम आकर्षक इंटेरियरसह करण्यात येणार आहे. तसेच नवीन तिकीट घर, waiting room, R P F करिता स्वतंत्र कक्ष, प्लॅटफॉर्मची रुंदी व छत वाढविण्यात आले असून प्लॅटफॉर्मवरती L E D T V स्क्रीनपासून स्वयंचलित जिना अशा अत्याधुनिक सेवेने सज्ज असे लोणंद जंक्शन लोणंदकरांना पाहावयास मिळणार असून लोणंदच्या वैभवात भर पडेल अशी वास्तू साकारली जात आहे. News eighteen Parivartan करिता साक्षी गवळे, लोणंद.